नमस्कार ट्वेंटी टू न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत काय म्हणताय कालच्या दिवशी आनंद आश्रमामध्ये संदर्भात कसं बघतोय हा एक अत्यंत विचलित करणारा व्हिडिओ ठाण्यातला आम्ही जेव्हा पाहिला तेव्हा आम्ही अस्वस्थ झालो सर ज्या प्रकारच मी पाहिला किंवा सगळ्यांनीच पाहिलं भ्रष्टाचारातून लुटीतून आलेला पैसा अशा प्रकारे आनंद आश्रम ज्याला आम्ही मानतो म्हणजे आमच्या आनंद त्यांनी ठेवलाय का राहिलाय का दिघे यांच्या त्या वास्तू पहिले ते इथे बसायचे त्याच्या डाव्या बाजूला एक घंटर लावलेला आहे हंटर बघा तू आता यांनी काढल्या कामाचे घंटर त्यांच्याकडे लावलेला असेल आज जर आनंद दिगे असते हयात आणि असा धिंगणा त्याने पाहिला असता तर त्याने तो, तो भिंतीवरचा हंटर काढून अशा प्रकारे लुटीचा पैसा उधळणाऱ्यांना फोडून काढणार जे स्वतःला आनंद दिगे यांचे काय वारंटार वगैरे मानतात आनंद दिगांचा हा वारसा किंवा आनंदी घे अशा पद्धतीनं वागणारा त्याला ते समर्थन करीत नाही कुठून आला पैसा हा ज्या पद्धतीनं बार मध्ये पैसे उधळतात त्या पद्धतीने ते पैसे उधळतात बघा तुम्ही आपण जर ते नीट पाहिलं ज्यांना ते गुरु मानतात असं म्हणतात त्या गुरुलाही सोडलं ना आणि गुरुच ही अपकिर्ती केली आणि खरोखर हे त्यांना गुरु, गुरु मानत असतील पण यांनी गुरुंनी त्यांना शिष्य मानले का कधी तर खरोखर त्याचे शिष्य असते तर त्यांचे हे चेले जे आहेत ते अशा प्रकारे बार मध्ये पैसे उधळतात तसे गुरुच्या खुर्ची समोर म्हणजे त्या आसनासमोर त्यांनी हे अशा प्रकारे कृत्य केलं नसतं याच्यावरती मला काही बोलायचं नाही पण हा धिंगाणा अख्ख्या राज्यात सुरू आहे पैशाचा धिंगाणा आणि असा धिंगाणा फक्त लुटलेल्या पैशातूनच केला जातो कष्टाच्या पैशातून अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी धार्मिक ठिकाणी पवित्र ठिकाणी असे पैसे उडवले जात नाही खरं म्हणजे यांची चौकशी केली पाहिजे पैसे उडवणारे कोण आहेत पैसा आला कुठून देत का आणि माननीय आनंद दिघे यांच्या वास्तूमध्ये या ठिंगाणा सुरू आहे हे त्यांचे काय स्वतःला चेले वगैरे मानता राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा जनते तिकडले कोणी इतर लोक असतील त्यांनी त्याच्यावरती भाष्य केलं पाहिजे मग आम्ही कोणी त्यांना मान्य आहे का ही त्यांची संस्कृती आहे मी परत सांगतो दिव्य साहेबांच्या भिंतीवरचा हंटर आहे ना आज तो खाली निगार असतो दिव्या साहेब असतात महाराष्ट्रामध्ये दहा ते पंधरा येतील की नाही तिकडे सुंदर राऊत असं म्हणताय की मुख्यमंत्री उद्धव ठाकरे कोण हे त्यांना म्हणा तुम्ही निवडून या त्यांचा जो मतदारसंघ आहे संभाजीनगर मध्ये त्यातून निवडून द्या मग आपण त्याच्यावर बोलू केंद्र सरकार गिरीश महाजन गावात गेल्यानंतर लोकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केल्यानंतर त्यांनी मोटरसायकल करून जावं हे सरकारला संपूर्ण सरकारलाच एक दिवस या राज्यातून पळून द्यायची वेळ ज्या प्रकारचं वातावरण या राज्यामध्ये आहे चिडचिड आणि संताप लोकांच्या मनात त्याच्यामुळे एक मंत्री काय मुख्यमंत्र्यांसह सर संपूर्ण सरकार जरी भविष्यात कळून गेलं निवडणुकीच्या आधी तरी आश्चर्य वाटणार